नमस्कार, मी एक शेतकरी बोलतोय. हा आपल्याच सांगली जिल्ह्यातलाच एक शेतकरी. माझा बाप पण शेतकरी होता आणि आता माझा मुलगा पण शेती करतोय. पण माझा मुलगा शेती करतोय ही आता माझी चूक आहे असं मला वाटू लागले. असं वाटण्याचं कारण एक असतं तर सांगितलं असतं, पण कारणं असंख्य आहेत. मला पाच वर्ष कोणी विचारत नाही, एक महेश भाऊ सोडून. पण आज पांढरी शुभ्र उंची कपडे, लाखोंच्या गाड्या बघता क्षणी त्यांच्यातली कारखानदारी दिसते, श्रीमंती दिसते. असे नेते मला भेटायला माझ्या गावात, माझ्या बांधावर येत आहेत. त्यांना माझी गरज आहे असं ते सांगतायत, पण मला माहीत आहे त्यांना माझी गरज नाही, माझ्या एका मताची, माझ्या घरातल्या तीन चार मतांची गरज आहे. सांगताना सांगतात की ही मते घेऊन आम्ही तुमचा विकास करू, माझा शेतकरी श्रीमंत झाला पाहिजे. पण गेले कित्येक वर्षे असं सांगून आमची मते घेऊन जातात, पण आम्ही गरीब आणि हेच मागच्यापेक्षा दहा पटीने श्रीमंत कसे होतात? आता यांचा राग येतोय कारण आमच्या शेतकऱ्यांच्या जीवावरच पोसणारे हे सगळे पाच वर्ष आम्हाला मगरुरी दाखवतात. सांगलीसारखा आशिया खंडात नंबर एकचा असणारा कारखाना घराणेशाही, व्यवस्थापनातील चुका, मिजासखोरपणा यामुळे दिवाळखोरीत आणला. तरी हे नेते आहेत, म्हणतात तुमच्यासाठी करतो. अहो आमची बिलं चुकवली, बुडवली, शेकडो कामगारांच्या नोकऱ्या गेल्या, त्यांचा पगार मिळाला नाही, ग्रॅच्युटी मिळाली नाही, शेतकरी हवालदिल झाले, शेतकऱ्यांच्या बँका बुडवल्या, आमचे पैसे नाही मिळाले, अनेक सहकारी संस्था तुमच्या चैनीत गेल्या, तरी अजून खासदारकी पाहिजे आमच्या उरावर नाचायला. ती मिळवण्यासाठी मोक्कार पैसे तुमच्याकडे येतात कुठून? आमच्या संसाराची वाट तुम्ही लावायची आणि पुन्हा आमच्या पुढे दादा म्हणून येता, हे आम्ही सहन करतो म्हणून चूक आमची आहे. तो तिकडचा तो नागेवाडीसारखा कारखाना विकून स्वतः गडगंज झाले. दहा वर्ष खासदार म्हणून काका काका म्हणून शेतकऱ्यांच्या आयुष्याचा बाजार मांडला. एक काम धड केलं नाही. शेतकऱ्यांची पोरं बेरोजगार राहिली, त्यांना नोकऱ्या द्याव्यात म्हणून ना एखादी योजना ना एखादा प्रकल्प, पण याला संपवतो त्याला संपवतो म्हणून स्वतःच्या गावात राहून डरकाळ्या फोडणारा काका खासदार निवडणुकीतच कसं भर उन्हात डोक्यावर रुमाल टाकून फिरतात? का असं लोकांच्या भावनांशी खेळता? का शेतकऱ्यांच्या आयुष्याची राख रांगोळी करता? आणि अजून किती वर्ष? अरे आमचा एक हक्काचा माणूस कधी अंगावर स्टार्चची कापडं नसतात, ना त्याचा कारखाना आहे, ना बँक आहे, ना महागड्या गाड्यांचा त्यांना नाद आहे, ना तुमच्यासारखा लाखोंचा खोटा दिखाऊपणा आहे.
आमच्या डोळ्यातलं पाणी पुसायला येतोय बांधावर. बिलं मिळाली नाहीत, भाव मिळाला नाही, नोकऱ्या गेल्या म्हणून टाचा घासून मरणाऱ्याच्या जीवाला आधार देतो. आमच्यासाठी कधी उपाशी धरणे करतो तर कधी शेकडो मैल पायी चालतो. तहान भूक हरवून आमच्यासाठी लढतो तो म्हणजे आमच्या मनातला, आमच्या घरातला, आमचा जीवाभावाचा माणूस महेश भाऊ खराडे. मी यंदा माझ्या महेश भाऊलाच मत देणार आहे. त्याच्यासाठी रस्त्यावर उतरून प्रचार करणार. अरे जो आमच्यासाठी लाठ्या काट्यांचा मार खातो, पायाला फोड येईपर्यंत चालत राहतो, लढतो, भांडतो, आवाज उठवतो, गुन्हे अंगावर घेतो, त्याची परतफेड मताने तरी करणारच. माझ्या आईबापाला, माझ्या बायका पोराला सांगीन की बाबांनो, हा माणूस हाक दिली की येतो. सुखात नसेल कदाचित, दुःखात असतो सोबत. गडी फाटकाय पण लढण्यासाठी नेटकाय. माझ्या तमाम शेतकरी, कष्टकरी, सर्वसामान्य कामगार मतदारांना तसेच सर्व उच्चभ्रू लोकांना माझं एकच सांगणं आहे, यंदा मत देण्याचा तुमचा दृष्टिकोन बदला. लढणाऱ्या माणसाला मत द्या. धनशक्तीपुढे महेश भाऊ टिकतील की नाही हे माहीत नाही, पण आमच्यासाठी लढणाऱ्या योद्ध्यासाठी आपण काहीतरी केलंय हे सुख तरी आपल्याला नक्की मिळेल. आपल्याच मतदारसंघातला एक शेतकरी.